नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्रांनो पोलीस भरतीची तयारी कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर जॉईन करा, लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप उपयोगी आहे मित्रांनो तुमच्यासाठी. पोलीस भरतीची तयारी कशी करायची? पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक चाचणीसोबत लेखी परीक्षेचा अभ्यास देखील करावा लागतो. दोन्हीसाठी मिळून तयारीसाठी सहा महिन्याचा कालावधी पुरेसा असतो. शारीरिक आणि लेखी परीक्षा मिळून एकशे पन्नास गुणाची असते. यामध्ये पन्नास गुणासाठी शारीरिक चाचणी आणि शंभर गुणाची लेखी परीक्षा असते. मित्रांनो, स टोटल ही जी परीक्षा असते ते एकशे पन्नास गुणाची असते. त्यामध्ये पन्नास गुणासाठी शारीरिक चाचणी असते आणि शंभर गुणाची लेखी परीक्षा असते. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत मित्रांनो, सर्वात प्रथम शारीरिक चाचणीचे म्हणजे मैदानी परीक्षेचे स्वरूप समजून घेऊया. मैदानी परीक्षेचे स्वरूप आपण समजून घेऊया मित्रांनो. मुलासाठी आहे गोळाफेक पंधरा गुणासाठी आहे आणि त्यामध्ये गोळाचे वजन सात किलो पन्नास ग्राम इतके असते आणि आठ पॉईंट पाच मीटर अंतराच्या पुढे गोळा फेकावा लागतो. त्याच्यानंतर शंभर मीटर धावणे पंधरा गुण, कट ऑफ वेळ आहे मित्रांनो अकरा ते पन्नास सेकंदामध्ये. आणि सेकंड आहे मित्रांनो सोळा हजार मीटर धावणे वीस गुणासाठी आणि कट ऑफ वेळ आहे मित्रांनो पाच मिनटं दहा सेकंदासाठी. अशा प्रकारे मैदानी परीक्षेचे स्वरूप आहे मित्रांनो. हे फक्त मुलासाठी झालेलं आहे, हे मुलीसाठी आहे. मैदानी परीक्षा कसे स्वरूप असतात मुलीसाठी? गोळाफेकसाठी पंधरा गुण, गोळ्याचे वजन चार किलो असते आणि सहा मीटर अंतराच्या पुढे गोळा फेकावा लागतो. आणि सेकंड आहे मित्रांनो शंभर मीटर धावणे पंधरा गुण, कट ऑफ वेळ चौदा सेकंद आहे. सेकंड आहे मित्रांनो आठशे मीटर धावणे वीस गुणासाठी आहे, कट ऑफ वेळ दोन मिनटं पन्नास सेकंद आहे. एवढे मुलीसाठी लागतात मित्रांनो मैदानी चाचणीसाठी मुलीसाठी. सराव कसा करावा? किमान सहा महिने रोज धावण्याचा सराव करून स्टॅमिना वाढावा. रोज सहा महिने धावण्याची प्रॅक्टिस करा मित्रांनो. सेकंड ऑप्शन आहे मित्रांनो, धावण्याच्या सरावासोबत शारीरिक कवती आणि वजन उचलण्याचा सराव करणे, म्हणजे तुम्हाला वजन उचलण्याचा पण सराव करायचा आहे. थर्ड पॉईंट आहे पूर्ण झोप घेणे आवश्यक आहे. रात्री सात तास झोप घ्यावी. शरीराला रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय पाडावी. नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, परिपूर्ण आहार घ्यावा. आहारात चणा, हरभरा, डाळी, भाज्या, अंडी याचा समावेश करावा. खाणं पिणं पण व्यवस्थित करावं लागेल मित्रांनो. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये मेरिट मारायचं असेल तर एवढे काम तुम्हाला करावंच लागेल. परीक्षेचे जितके महत्त्व व्यायाम आणि शारीरिक क्षमतेला आहे तितकेच महत्त्व बौद्धिक आणि आकलन क्षमतेला आहे. त्यामुळे रोज अभ्यास करणे आवश्यक ठरतात. काही पॉईंट आहे मित्रांनो त्यामध्ये दररोजचे वर्तमानपत्र वाचणे, मासिक वाचणे, मागील वर्षाचे पेपर सोडवणे, अभ्यास करताना महत्त्वाच्या नोंदी लिहून ठेवणे, वैकल्पिक पुस्तकाचे वाचन करणे, गणित सोडवण्याचा सराव करणे.
एवढे पॉईंट आहे मित्रांनो. हे तुम्हाला रोज अभ्यास करणे आहे मित्रांनो. हे पॉईंट तुम्ही नियमित करत असताल तर तुमचा पेपर हा लगेच निघून जाईल. पोलीस भरती अभ्यासक्रम काय काय येणार आहे मित्रांनो, आपण चेक करू. अंकगणितबद्दल सर्वप्रथम माहिती घेणार आहोत. संख्या प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, सरळ व्याज, सरासरी, लसावी, मसावी, गुणोत्तर, प्रमाण, अपूर्णकाळ, काळ, काम, वेग, नफा, तोटा, वर्गमूळ, कोन, क्षेत्रफळ, क्षेत्रफळावरील प्रश्न, चाकाच्या फेऱ्या इत्यादी समावेश असतो मित्रांनो. हे झाले फक्त गणिताबद्दल. अंकगणितामधील कुठकुठले प्रश्न येणार मित्रांनो, त्याबद्दल अभ्यासक्रम कसा असेल त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. त्याच्याचप्रमाणे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अक्षरमाला, सांकेतिक लिपी, अंकमालिका, दिनदर्शिका, बेन आकृती, नातेसंबंध, दिशा, कूटप्रश्न व इतर घटक असतात मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीमध्ये. एवढे तुम्हाला अभ्यास करून जायचं आहे मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीचा आणि अंकगणित याचा. त्याच्यानंतर मराठी व्याकरणाबद्दल माहिती घेणार आहोत मित्रांनो. मराठी भाषा, उगम, शब्दाच्या जाती, वर्णमाला, समास, संधी, विभक्ती, अलंकार, म्हणी, वाक्यप्रचार, शुद्धलेखन, समानार्थी विरोधार्थी शब्द इत्यादी तुम्हाला करून जायचं आहे मित्रांनो. मराठी व्याकरणामध्ये हा अभ्यासक्रम आहे तुमचा. शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. याच्यावर महाराष्ट्र, महाराष्ट्रातील, भारतातील ठिकाण, नद्या, पर्वतरांगा, राजधान्या, ऐतिहासिक घटना, जगाचा भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, नियुक्ती इत्यादी गोष्टीवर प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी महाराष्ट्रात, भारतातील ठिकाण, नद्या हे सर्वांचा अभ्यास करून घ्या मित्रांनो. एक्झामला जायच्या वेळेस तुमचा ह्या वर्षी पेपर निघालाच पाहिजे, तुम्ही पोलीस झालेच पाहिजे. हा संपूर्ण सिलेबस पोलीस भरतीसाठी आहे मित्रांनो. जेवढा वेळ मिळेल तेवढा अभ्यास करा. यूट्यूब आहे मित्रांनो, पुस्तक आहे, वर्तमानपत्र आहे, सर्व अभ्यास करून जा मित्रांनो. ह्या वर्षी तुम्हाला पोलीस भरती निघालीच पाहिजे. मित्रांनो, परीक्षेमध्ये सत्तर टक्के गोष्टी सारख्याच असतात, फक्त प्रश्नाचे स्वरूप बदलले असतात. तीस टक्के प्रश्न नवीन माहितीवर आधारित असतात आणि नजदीकच्या पोलीस प्रशिक्षण अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊ शकता, जेणेकरून नेमका अभ्यासक्रम आणि तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन तुम्हाला लाभेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. आपण जी केचे काही महत्त्वपूर्ण प्रश्नसुद्धा अपलोड केलेले आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण बघू शकतात.